खुशखबर, खुशखबर, खुशखबर मित्रांनो. तर मित्रांनो, जसं महावितरण झालं, महापारेषण झालं, निकाल त्यांची सर्व प्रोसेस चालू आहे, त्याचप्रमाणे आता महानिर्मितीची सुद्धा ज्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहेत अशांसाठी खुशखबर आहे मित्रांनो. जे काही पेंडिंग होतं, जो तंत्रज्ञ थी पदासाठी जो काही निकालाची वाट बघत आहेत, त्याबद्दल सर्वात मोठी अपडेट आलेली आहे, जी दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता या निकालाबद्दल जी काही होती, ज्या उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा 8 ते 10 किंवा जे काही मे महिन्यामध्ये परीक्षा झालेली आहे ते परीक्षा दिलेली आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे मित्रांनो. ज्यामध्ये आता जो काही प्रकरण चालू होतं, प्रकल्पग्रस्त किंवा कंत्राटी तत्वावरील जे काही कर्मचारी आहेत अशा किंवा ते CSR जे काही कराडी उमेदवार होते त्यांचं जे काही मार्काची तफावत येत होती किंवा पडताळणी चालू होती, अशा त्याबद्दल निकालामध्ये पर्याय येत होते किंवा त्याची तारीख जी होती ढकलत होती, पुढे जात होती. तर मित्रांनो, आता ही प्रतीक्षा संपलेली आहे. तर मित्रांनो, महानिर्मितीने आता एक पत्र जारी केलेलं आहे. त्या पत्रानुसार जो काही निकाल आहे हा सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लागणार आहे, असं ह्या संकेतस्थळावर की जे काही त्यांनी सर्क्युलर काढलेलं आहे महानिर्मितीने, त्या महानिर्मितीच्या सर्क्युलरमध्ये त्यांनी दिलेलं आहे, जे की 18/8/2025 रोजी निघालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जे काही आता महापारेषण झालेले आहेत, सर्व विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, आता चालू आहे महावितरणचं. महावितरणला जे काही उमेदवार आता DV आहे त्या DVला जात आहेत, त्यांनी व्यवस्थित DV करा. त्यांना जे काही कागदपत्र शक्यतो कोणत्याही उमेदवाराचं रिजेक्शन होणार नाही, पण ज्या उमेदवारांची डॉक्युमेंटमध्ये तफावत जर जास्त असेल तर त्यांचं एखादी वेळेस रिजेक्शन होऊ शकतं, पण शक्यतो कोणाचेही रिजेक्शन होणार नाही. आणि तसंच वेटिंगवर जे अपेक्षा आहे उमेदवारांची ते पण लवकरात लवकर होऊन जाईल. पण वेटिंगवाल्यांसाठी असं आहे की जोपर्यंत DV होऊन हे उमेदवार DV होणार नाही तोपर्यंत वेटिंगबद्दल काही सर्क्युलर निघणार नाही. पण जोपर्यंत DV लवकरात लवकर जाईल तर तुम्हालाही वेटिंगवाल्यांचं लवकरात लवकर सर्क्युलर निघेल, त्यांच्याबद्दलही काही ना काही विचार केला जाईल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जर जुने असाल तर लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.